अलीकडेच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झाला. आता हा उमेदवार कुणामुळे पराभूत झाला याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. यावरून आता अनेक तर्कवितर्क लावले जात असताना अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. sharad pawar गटाच्या पाठिंब्यावर लढलेल्या शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव का झाला, नार्वेकरांचा विजय कसा झाला, यासाठी महाविकास आघाडीची दहा मतं फुटली. यामध्ये कोणकोणते आमदार फुटले, या विजयाच्या आधी पडद्यामागे कोणत्या राजकीय हालचाली सुरू होत्या त्या समोर आल्या आहेत. पुरेसे संख्याबळ नसतानाही महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार निवडून आले. ठाकरे गटानं उभा केलेल्या मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या पसंतीची बावीस मतं मिळाली. यासाठी uddhav thackeray यांच्याकडे पंधरा आणि एक अपक्ष अशी सोळा मतं होती. ती मतं नार्वेकरांना मिळाली. यातच सात आमदारांनी नार्वेकरांना मदत केल्याचा दावा काँग्रेसने केलाय, पण काँग्रेसची सात नव्हे तर सहा मतं नार्वेकरांना मिळाली. त्यामुळेच त्यांना बावीस मतं पडली आणि ते दुसऱ्या फेरीत गेले असा ठाकरे गटाने प्रतिदावा केलाय. यातच काँग्रेसकडील मतं मिळवण्यासाठी ठाकरेंना बरीच मेहनत करावी लागली. काँग्रेसचे कोणते आमदार नार्वेकरांना मतदान करतील याची एक यादीच ठाकरेंना यावेळी देण्यात आली होती. या आमदारांबद्दल ठाकरेंच्या मनात शंका होती. हे आमदार क्रॉस व्होटिंग करतील अशी भीती ठाकरेंना वाटत होती. तर काँग्रेसचे विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात यांनी वेगळी भूमिका घेतली. ते sharad pawar गटाच्या बाजूने होते. जयंत पाटलांना निवडून आणावं अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे ठाकरेंचे उमेदवार असलेले नार्वेकर संकटात सापडले. त्यांच्या पराजयाची शक्यता निर्माण झाली. uddhav thackeray गटातील अनिल देसाई, विनायक राऊत, वरुण सरदेसाईंनी वडेट्टीवार आणि थोरात यांना तीव्र विरोध केला, परंतु त्यानंतर सगळ्या गोष्टी घडून गेल्या. याउलट ठाकरेंच्या सेनेने पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, यशोमती ठाकूर, नितीन राऊत, ऋतुराज पाटील, अमित देशमुख, धीरज देशमुख आणि अस्लम शेख या आठ जणांची यादी दिली होती. यानंतर बारा जुलै रोजी मतदानाच्या आदल्या रात्री इंटरकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेनिथला आणि uddhav thackeray यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत दोन्ही बाजूंमध्ये जोरदार वाद झाला. त्यानंतर प्रदेश काँग्रेस नेतृत्वाने प्रस्तावित केलेल्या नावांमध्ये बदल करण्यात आला. अखेरीस नाना पटोले, के सी पाडवी, सुरेश वरपुडकर, शिरीष चौधरी, सहस्त्रराम कोरोटे, मोहनराव हंबर्डे आणि हिरामण खोसकर या सात नावांवर युबीटी सेनेच्या समर्थनार्थ प्रस्ताव अंतिम करण्यात आला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह नृपाल पाटील आणि sharad pawar समर्थक उमेदवार जयंत पाटील यांचे पुतणे निनाद पाटील हे रात्री उशिरा बैठकीत घुसले. यावेळी निनाद पाटील यांनी ठाकरे सेनेचे नेते अनिल देसाई यांच्या विरोधात अपमानास्पद टिप्पणी केली.
ठाकरेंची सेना त्यांचे काका जयंत पाटील यांच्या विरोधात कट रचत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत तीव्र संघर्ष निर्माण झाला. इतकंच नाही तर uddhav thackeray यांनी विधान परिषद निवडणुकीचा निकाल त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गेल्यास महाविकास आघाडी सोडण्याची धमकीही दिली होती, अशी सूत्रांची माहिती आहे. यातच मतदानाच्या पूर्वी sharad pawar uddhav thackeray यांच्याशी संपर्क साधण्यासाठी अनेक फोन केलेत, मात्र uddhav thackeray यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. अशातच शेकापच्या जयंत पाटलांनी देखील यावरून काँग्रेसवर नाराजी व्यक्त केली आहे. तर दुसऱ्या बाजूला ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं आहे त्यांच्यावर सहा वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात येईल असं काँग्रेसच्या नेत्यांनी म्हटलंय. आता काही महिन्यांवर विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या निवडणुकीत झालेला गोंधळ पुढच्या निवडणुकीत होऊ नये म्हणून महाविकास आघाडी काय काळजी घेईल ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या video बद्दल काय वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच video साठी आमच्या पॉलिटिकल महाराष्ट्र पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.